मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ज्या ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्या महिलांसाठी आता अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाकडून GR देखील निर्गमित करण्यात आलेला 5 तारखेला. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या पुढील पात्र लाभार्थी आहे, ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता काही महिलांच्या खात्यावर वितरित झाला आहे, 65% महिलांच्या खात्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण हे डिसेंबर महिन्यात 29-30 तारखेला झालेलं आहे. त्यानंतर आता ज्या बाकी राहिलेल्या महिला आहे व डिसेंबर आणि जानेवारी हे दोन्ही हप्त्याचं एकत्रित वितरण यासाठी राज्य शासनाने GR देखील निर्गमित करण्यात आला. तुम्हाला स्क्रीनवर तो GR देखील दिसत असेल. तर ज्या महिलांना आता नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे, ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही, त्यांच्यासाठी निधीची तरतूद हे करण्यात आलेली आहे. आता जर आचारसंहिता सुरू देखील असली तरी त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या पूर्वी पैसे जाण्याची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कोणत्याही महिलांना लाभापासून वंचित राहण्याची गरज राहणार नाही, कारण जो काही आता GR निर्गमित करण्यात आलेला आहे त्या GRनुसार पैशाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या पात्र लाभार्थी आहे, ज्या महिलांना आजपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता काही महिलांना मिळाला तर काही महिलांना 20 ते 25% महिलांना नोव्हेंबरचा हप्ता हा मिळाला आहे. त्यामुळे येत्या काळात त्या महिलांना जानेवारी, डिसेंबर आणि नोव्हेंबर असा एकत्रित 4500 किंवा दोन हप्त्याचे, ज्यांना दोन हप्ते याचे बाकी आहे त्यांना देखील पुढील म्हणजे ह्या जानेवारीच्या महिन्यामध्येच डिसेंबरचा आणि जानेवारीचा एकत्रितरित्या 3000 रुपये हप्ता हा येणार आहे. तर महिलांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त महत्त्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.